तुम्हाला आदर्श समाजरत्न पुरस्कार मिळालेला आहे, तुम्हाला कसं फिलिंग्स आले, तुम्हाला काय वाटलं?
हो, खूप छान फिलिंग आहेत आणि खूप आनंद झाला आहे, कारण आम्ही महिला जेव्हा आमचं घर, संसार, मुलं, प्रपंच हे सगळं सांभाळत पुन्हा समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड करत असतो आणि आमचे कलागुण जोपासत असतो आणि समाजातील एका विशिष्ट घटकाकडून त्याची दाद आम्हाला मिळते, आम्हाला कौतुकाची थाप मिळते आणि हा पुरस्कार मिळतो तेव्हा खरंच ही खूप आनंदाची गोष्ट असते. अ, पुरस्काराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर संस्थेकडून जेव्हा मला फोन आला की तुमची पुरस्कारासाठी निवड झाली आहे, तेव्हा ते म्हणाले की तुम्ही एक लेखिका आहात, डॉक्टर आहात, सिंगर आहात, रेडिओवर पण दिसता आणि डॉक्टर पण आहात, तर नेमकं तुम्हाला कुठल्या पुरस्कार, कुठल्या तुमच्या कार्यासाठी आम्ही पुरस्कार द्यावा? तर ओव्हरऑल सगळा हा विचार करून मला समाजरत्न हा पुरस्कार मिळाला आहे. मी संस्थेची खूप खूप आभारी आहे आणि ज्या न्यूज चॅनलकडून हे बाईट्स मी देते, इंटरव्ह्यू देते, ते ग्रामलब्ध न्यूज चॅनल, संपादक मोनिका मॅडम, सखाराम सर यांची सुद्धा मी खूप खूप आभारी आहे. ते नेहमीच मला सपोर्ट करत असतात. पुन्हा एकदा संस्थेचे आणि चॅनलचे खूप खूप आभार, धन्यवाद.